नमस्कार, Shiksha twenty six Ghorpade चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण वटवाघूळ या प्राण्याविषयी माहिती पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. वटवाघूळ आपल्या सर्वांच्याच परिचयाचे आहे. हा प्राणी गडद भागात राहतो. जरी तो उडत असला तरी तो एक सस्तन प्राणी आहे. बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की वटवाघूळ उडते म्हणून तो पक्षी आहे, परंतु त्याविषयी आपला गैरसमज आपल्याला दिसून येईल. वटवाघूळ हा निसर्गाचा समतोल राखण्यासाठी खूप महत्त्वाचा प्राणी आहे. काही पक्षी दिवसा किडे खाऊन निसर्गाचा समतोल राखतात, परंतु वटवाघूळ हे रात्री कीटक खाऊन निसर्गाचा समतोल राखण्याचा महत्त्वाचं कार्य करत असतात. <clears throat> काही वटवाघूळ हे शाकाहारी तर काही कीटक भक्षी आहेत. वटवाघूळ त्यांच्या पिलांना दूध पाजते. तसेच वटवाघूळ आणणाऱ्या गुहेमध्ये किंवा एखाद्या पडक्या घ-, घरामध्ये, जुने वाडे किंवा विहिरीमध्ये राहतात. बऱ्याचदा तुम्ही पिंपळाच्या किंवा वडाच्या झाडांना लटकून असलेले वटवाघूळ पाहिले असतील. ती वटवाघूळ मात्र शाकाहारी असतात. तसेच ही वटवाघुळे मोठी फळे खाऊन आपले पोट भरत असतात. जगाच्या विविध भागामध्ये विविध प्रकारचे वटवाघूळ आहेत. ते त्यांचे महत्त्वाचे कार्य पार पाडत असतात. शिकारी पक्षी, वटवाघूळ सहित इतर सस्तन प्राणी व साप हे प्राणी वटवाघुळावर आपली जीविका करतात. वटवाघूळ भारताप्रमाणे इतर देशामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. हे वटवाघुळे कपारी, गुहा, झाडांच्या चि-, चिरा तसेच नैसर्गिक लपण्याच्या जागामध्ये हे प्राणी दिवसा झोपतात. घरटे तयार करत नाहीत. ते निवाऱ्यासाठी छिद्रसुद्धा तयार करत नाहीत. वटवाघुळांची पचनक्रिया खूप जलद गतीने असते. ते अन्नाचे बारीक तुकडे करतात, त्यामुळे फार मोठ्या पृष्ठभागावर पचनक्रिया होते. खायला सुरुवात केल्यानंतर तीस ते सहा मिनिटांमध्ये ते मलविसर्जन करतात. त्यामुळे उडण्याच्या वेळी त्यांचे वजन खूप कमी होते. दिवसा पाणी न पिता काही वटवाघूळ तडपत्या उन्हात सुद्धा विश्रांती घेऊ शकतात. वटवाघुळांची लांबी सुमारे एक पॉईंट नऊ ते अडतीस सेंटीमीटर असते. तसेच त्यांच्या पंखांचा विस्तार हा दीड मीटरपर्यंत असतो. वटवाघुळाची सर्वसाधारणपणे शरीररचना ही उंदरांसारखी असते. त्यांचे शरीर नरम फराने आच्छादलेले असते. त्यांचा रंग पांढरा, लाल, तपकिरी, करडा किंवा काळा असतो. त्यांच्या तोंडात दात असतात. त्यांच्या हृदयांचे चार कप्पे असून ते फुफ्फुस, वलय, इतर अवयवांना स्वतंत्रपणे रक्त पुरवते. या प्राण्यांच्या माद्यांना स्तन असतात. त्यांची दात, सांगाडा व मेंदूंचे आकारमान यावरून ते कृंतक गणापेक्षा कीटकभक्षक गणांच्या जवळचे असावेत असा अंदाज लावता येतो.